lockdown lockdown हा शब्द ऐकला तरी आपल्या अंगावर काटा येतो. सुरुवातीला जेव्हा lockdown झालं होतं तर तेव्हा किती अ, संकटांना आपल्याला सामोरे जावं लाग- लागलं होतं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि पुन्हा एकदा lockdown होण्याची शक्यता वर्तवली जाते, तर याबद्दल सामान्य जनतेमध्ये त्यांचं काय मत आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपण आज आलो आहोत GRANTROAD मधील भाजी मार्केटमध्ये. तर इथली अ, भाजी विक्रेत्यांशी आणि ग्राहकांशी आपण संवाद साधून बघूया की त्यांचं काय मत. पुन्हा एकदा lockdown झाल्यानंतर लोकांना कोणकोणत्या समस्यांना सामोरे जावे लागणार हे आपण त्यांनाच प्रश्न विचारूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया.
भरपूर मोठा होणार आणि शिवाय असं मारण्यापेक्षा असं मेलं तर चालेल. काय होणार आहे ना ते असं होऊ द्या. असंही मरणार आहे तर त्याच्यापेक्षा असं होऊ द्या. फायदा नाही lockdown झाला तरी काय फायदा होत नाही. ते होणार आहे ते होणारच आहे. ते असं पण होणार आहे, न होऊन पण होणार आहे, तर मग असंच होऊ द्या ना.
ते lockdown याच्याबद्दल झालं होतं, त्यामुळे खूप काही गोष्टी आम्हाला सहन करायला लागल्या होत्या गोरगरिबांना वगैरे सगळ्यांना. आणि आता जे lockdown होत आहे म्हणजे होण्यासारखं आहे, त्याच्यामध्ये काय तथ्य नाही आहे. कारण की ज्या गरजा पाहिजे गरिबांना किंवा सामान्य माणसांना ह्या पुरेपूर मिळत नाहीये. तरी सुद्धा आता lockdown करून अजून परिस्थिती खराब होण्याच्या सरकारने त्याच्यावर काहीतरी गोष्टीचा विचार करावा आणि त्यातून तोडगा काढून काहीतरी रस्ता करून सगळ्या गोष्टी प्रिकॉशन होईल या गोष्टीवर विचार करून सगळ्या गोष्टी कराव्या, जेणेकरून सामान्य माणसांना, गरिबांना आणि जनतेला काही त्रास होणार नाही या गोष्टीचा विचार करावा सरकारने, बस एवढी अपेक्षा आहे. बाकी जे चाललंय त्याच्यावर लोकांना तर सगळे घाबरलेले तर आहेच आहे सगळेजण, पण सगळ्या गोष्टी बंद करून त्याचा काही उपयोग होणार नाहीये. तर सरकारने या गोष्टीचा विचार करून सगळ्यांना, सामान्य माणसांना आणि लोकांना कसा दिलासा मिळेल एवढा विचार करावा, बस एवढी अपेक्षा आहे.
lockdown बाहेर जायचं नाही, काय नाही. आणि मग नाही तर आणून कोण देणार आम्हाला? मला तर तिकडे कुठे मिळते, बिल्डिंग मध्ये खाली भाजीवाली येते, महाग विकत होते. पण मला आता मी करायचीच नाही. नाही, आता करणारच नाही, कारण लोकांनी विरोध केलाय. नकोच आहे कुणाला lockdown.
सुरुवातीला जो lockdown झाला तो जे एकवीस दिवसाचा जो झाला त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी अचानक झाल्या. म्हणजे चालू कामं बंद झाले, म्हणजे येणं जाणं बंद झालं, दळणवळण बंद झालं. पहिली गोष्ट म्हणजे उदरनिर्वाहाच्या गोष्टी सुद्धा बंद झाल्या. आता जर सरकार जर lockdown करणार असेल किंवा काही करत असेल तर त्याच्यामध्ये सरकारने फक्त पुढचा विचार करून, म्हणजे जो एकवीस दिवसामध्ये जो प्रॉब्लेम झाला होता तो डोळ्यासमोर घेऊन त्या हिशोबाने फक्त यांनी काहीतरी करावं, म्हणजे काहीतरी टायमिंग द्यावा किंवा म्हणजे माणसाने घराच्या बाहेर पडायचं असेल तर कमीत कमी वेळेमध्ये जर समजा जीवनावश्यक वस्तू भाजीपाला, किराणा वगैरे हे ते आहे या जर घ्यायच्या असेल तर या तुम्ही दोन चार दिवसाचा स्टॉक घरामध्ये करू शकता. या हिशोबाने जनतेला सांगणं पण गरजेचं आहे वगैरे, या अशा काही काही गोष्टी आहेत. पण ज्या हिशोबाने सरकार आतापर्यंत कोरोनाच्या बाबतीत जे हँडल करते आणि चांगले निर्णय घेतात, प्रत्येकासाठी ते विचार करून आणि त्या हिशोबानेच घेतात. आता आणि जी कोरोनाची दुसरी लाट जी म्हणतात आहे त्याच्यावर काहीतरी कंट्रोल करायचं असेल तर फक्त वेळ देऊन, म्हणजे संपूर्णच बंद करू नये, वेळ देऊन आणि काहीतरी lockdown केला तर हरकत नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे.